पहा आपल्या घरात आपल्या मुलाला इंग्रजी शिकवायची खूप इच्छा आपल्याला आहे पण कसं शिकवायचं कुठून सुरुवात करायची असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात पण आपण काय करायचे छोट्या छोट्या वाक्यापासून आपण सुरुवात करूयात वाक्य बघा तो हुशार आहे ही इज स्मार्ट ती सुंदर आहे सी इज ब्युटिफुल तिचा घडा छान आहे हर वॉच इज नाइस. तिची साडी छान आहे हर सारी इज ब्यूटिफुल. आज सुट्टी आहे टुडे इज हॉलिडे काल सुट्टी होती एस्टरडे वॉज हॉलिडे उद्या सुट्टी आहे टुमारो इज हॉलिडे माझी चप्पल तुटली माय स्लीपर ब्रो मी नवीन चप्पल आणले आय ब्रॉट न्यू स्लीपर्स आय ब्रॉट न्यू स्लीपर्स आम्ही आज बाजारात गेलो होतो वी वेंट टू द मार्केट टुडे वी वेंट टू द मार्केट टुडे आज आमच्या गावची जत्रा आहे टुडे इज अवर विलेज फेअर टुडे इज अवर विलेज फेअर काल आमच्या गावची जत्रा होती एस्टरडे वाज आवर फेअर एस्टर्डे वाज आवर चहा खूप गोड झाला आहे द टी हॅज बिकम व्हेरी स्वीट द टी हॅज बिकम व्हेरी स्वीट चहात साखर घालायला विसरलात का डीड यू फॉर टू ॲड शुगर टू टी डीड यू फॉरगेट टू ॲड शुगर टू टी चहा खूप गरम आहे द टी इज व्हेरी हॉट द टी इज व्हेरी हॉट चहा थंड झाला आहे द टी हॅज कूल्ड मला चहा थोडा द्या गिव मी सम ती गीव मी सम ती चहा कोणाला पाहिजे हु वॉन्टी हु वॉन्टी आज मी घरचा अभ्यास पूर्ण केला नाही मॅडम मला मारतील आय हॅवंट फिनिश्ड माय होमवर्क टुडे मॅडम विल बी मी आय हॅव्हट फिनिश्ड माय होमवर्क टुडे मॅडम विथ बीट मी मला काहीही माहीत नाही आय डोंट नो एनीथिंग आय डोंट नो एनीथिंग मला सगळं माहीत आहे आय नो एव्हरीथिंग आय नो एव्हरीथिंग तू कुठे गेला होतास हेर डीड यू गो हेर डीड यू गो हेर डीड यू गो तुला इतका वेळ का लागला वाट टूक यू सो लॉन्ग वॉट टूक यू सो लॉन्ग इतका वे काट हैू बीन डूइंग फॉर सो लॉन्ग वॉट हैव यू बीन डूइंग फॉर सो लॉन्ग आज माला खूब त्रास होता है आई एम हैविंग अ लॉट ऑफ ट्रबल टुडे आई एम हैविंग अ लॉट ऑफ ट्रबल टुडे मला त्रास होत आहे आय हॅविंग ट्रबल किंवा आय एम हॅविंग ट्रबल माझं डोकं दुखत आहे आय हॅव अ हॅडॅक आय हॅव अ हेडॅक माझा घसा दुखत आहे माय थ्रोट हर्स माय थ्रोट हर्स माझं पोट दुखत आहे माय स्टमक हर्स माय स्टमक हर्ट्स माझे हात दुखत आहेत माय हँड्स हर्ट माय हँड्स हर्ट माझे पाय दुखत आहेत माय लेग्ज हर्ट माय लेग्ज हर्ट माझं दात दुखत आहे माय टूथ हर्स माय टूथ हर्स माझं कान दुखत आहे माय मायर हर्ट्स माय इयर हर्ट्स मला त्रास होत आहे आय हॅविंग ट्रबल किंवा आय एम हॅविंग ट्रबल माझं डोकं दुखत आहे आय हॅव अ हॅडॅक आय हॅव अ हॅडॅक माझा घसा दुखत आहे माय थ्रोट हर्स माय थ्रोट हर्स माझं पोट दुखत आहे माय स्टमक हर्स माय स्टमक हर्ट्स माझे हात दुखत आहेत माय हँड्स हर्ट माय हँड्स हर्ट माझे पाय दुखत आहेत माय लेग्ज हर्ट माय लेग्ज हर्ट माझ दात दुखत आहे माय टूथ हर्स माय टूथ हर्ट्स माझं कान दुखत आहे माय इयर हर्ट्स माय इयर हर्ट्स आपल्याला आपले जीवन आनंदी करायचं जर असेल तर आपल्याला आपल्या जीवनातील ध्येय निश्चित करायचं आहे ते ध्येय गाठण्यासाठी आपल्याला जीवनात आपल्याला सतत कार्य करत राहायचं आहे पहा आपण इंग्रजीत बोलूया इफ वी वॉन्ट टू मेक अवर लाईफ हॅपी वी हॅव टू सेट गोल इन अवर लाईफ अचीव दॅट गोल वी हॅव टू की वर्किंग इन अवर लाईव इफ वी वॉन्ट टू मेक अवर लाईफ हॅपी वी हॅव टू सेट गोल इन अवर लाईफ अचीव्ह दॅट गोल वी हॅव टू की वर्किंग इन अवर लाईव पाच वाजले शाळा सुटले स्कूल लेट आऊट ॲट फायव्ह ओ क्लॉक स्कूल लेट आऊट ॲट फाय ओ क्लॉक मुलं किती गोंधळ करत आहेत हाऊ मच ट्रबल द चिल्ड्रन आर मेकिंग हाऊ मच ट्रबल द चिल्ड्रन आर मेकिंग सगळ्यांनी गप्प बसा एव्हरी वन बी क्वाय पहा आपल्याला खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी शिकायचं आहे आपल्याला मराठी पण वाचता आलं पाहिजे तर मी अगोदर वाक्य वाचते आणि नंतर आपण इंग्रजी वाक्य तयार करूयात इकडून ये कधीही ये इथे ये ही इस सर्व वाक्य जे आहेत क्रियापद एक नंबरला घ्यायचे आहे सीओ मी कम म्हणजे येणे ए म्हणजे कम म्हणजे ये कम इकडून इकडून धिस वे कम धिस वे डब्ल्यू ए वाय म्हणजे मार्ग कम दिस वे कधी ही ये एला कम सीओ एम ई कम म्हणजे एने कम म्हणजे ये कम कधी ही एनी टाइम ए एन वाई टी आई एम ई एनी टाइम म्हणजे कधी ही सीओ कम ए एन वाई टी आई एम ई कम एनी टाइम म्हणजे कधी ही कधी ये इथे सीओ यम कम लियर हियर इथे कम वे कम दिस कम एनी टाइम कम हियर इधे ताबड़ो वेदड़ो एम सी ओम इम कम इथेला हियर कम हियर जी आर हियर कम हियर ताबडतोबला ऍट वन्स कम हियर किती पण म्हणतो आपण कम हियर ऍट वन्स माझ्या सोबत कम कम माझ्या सोबत माझ्याला सोबत हे जोडून आलेला शब्द आहे अगोदर जोडून आलेला शब्द घ्यायचं विथ एच विथ म्हणजे च्या सोबत कम विथ मी माझ्याला मी कम हिअर एट वन्स कम विथ मी ते पिशवीत ठेव ते पेटीत ठेव ते कचरा पेटीत टाक या वाक्यात सगळ्यात शेवटी क्रियापद आहे हे एक नंबरला क्रियापद घेऊन तयार करायचे वाक्य आहे क्रियापदानंतर करता असतो सगळं कसं असतं करता त्यानंतर क्रियापद त्यानंतर कर्म असतो इथं क्रियापद एक नंबरला आलं की दोन नंबरला करता येतो का ते पिशवी ठेव ठेवला पुट पिवटी पुट म्हणजे ठेवणे पुट ते लाट पुट इट पिशवीत आत आतला ही येणार आहे पुट इट इन द बॅग बी ए जी बॅग म्हणजे पिशवी पुट इट इन द बॅग ते पेटीत ठेव ठेवला पुटला इट पुट इट पेटीत आत इन द बॉक्स इन द बॉक्स बीओ एक्स बॉक्स म्हणजे पेटी पुट इट इन द बॅग पुट इट इन द बॉक्स ते कचरा पेटीत तार डस्टबीन इन द डबिन डस्टबिन कचरा पेटी पुट इट इन द बैग पुट इट इन दॉक्स पुट इट इन द डस्टबीन थोड़ा चाह घे थोड़ घे चाह थोड़ घे खूप कमी घोड़ घे थोड़ी बिस्किट घे थोड़ा चाह हे मी हे मी सम थोड़ा थोड़ा हव सम, हाँ। हाँ सम टी ए टी चहा समीखी थोड़ घे हव हाँ। हैव थोड़ा ल सम हैव सम आणखी ला मोर एम ओ आर ई मोर जे आणखी हैव सम टी हैव सम ऑल थोड़ी बिस्किट है हैं हैव सम बिस्किट है बी आई एस सी यू आई टी एस बिस्किट्स बिस्किट है हॅव सम ती हॅव साम मॅव सम बिस्किट काळजी करू नकोस घाई करू नकोस रडू नकोस हे सर्व वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल की ही वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारात्मक वाक्य आहेत म्हणजे सध्या बोलत आहे काळजी करू नको गडबड करू नको घाई करू नको रडू नकोस साध्या वर्तमान काळातील वाक्य आहेत नकारात्ती जर वाक्य असेल डू आणि डज ही सहायकारी क्रियापद वापरायचं आपल्याला डू किंवा डज पण डू हे अनेक वचनीकर्त्यासाठी आणि डज हे एक कर्त्यासाठी असतो इथं काळजी करू नकोस डोंट डी ओ एन टी डोंट म्हणजे तू आहे समोर डोंट वरी डब्ल्यू डबल आर वाय वरी डोंट वरी डब्ल्यू ओ डबल आर वाय वरी म्हणजे काळजी करणे डोंट वरी म्हणजे काळजी करू नको घाई करू नको डोंट डी ओ एन डोंट म्हणजे डू नॉट संक्षिप्त रूप आहे डोंट हरी एच यू डबल आर वाय हरी म्हणजे घाई करणे डोंट हरी घाई करू नको रडू नकोस डोंट डीओन आपोंट रडनेला क्राय सी आर क्राय डोंट क्राय रडू नकोस ओरडू नकोस हसू नकोस धावू नकोस सर्व वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारात्मक वाक्य आहेत नकारात्मक केव्हा समजून घ्यायचं वाक्यामध्ये नको नाही नाही तर म्हणजे नकारात्मक वाक्य ओरडू नकोस डोंट डी ओ एन अपॅश प्रपी डोंट शाउट एस एच ओ यू टी शाउट म्हणजे ओरडणे डोंट शाउट म्हणजे ओरडू नकोस हसू नकोस डोंट डी ओ एन अपेश ए यू एल एच लाफ म्हणजे हसणे डोंट लाफ म्हणजे हसू नको धावू नकोस डोंट पढ़ने आर यू एन रन पढ़ने डोट रन डोफ डोंट लाफ डोट रन विसरू नकोस डोट डीओ एन forget डोंट फॉरगेट एफ ओ आर T फॉरगेट विसरने डोंट फॉरगेट विसरू नको थांबू नकोस डोंट स्टॉप एस टी ओपी स्टॉप स्टॉप थामू नकोसू नकोस डोंट वेट डब्ल्यू ए आई टी वेट डोंट वेट वह नकोस डोंट फॉरगेट डोंट स्टॉप डोंट वेट डब्ल्यू ए टी वेट मला हात लावू नकोस सर्व ही नकारार्थी वाक्य आहेत डोंट टच don't. Don't touch. Don't touch. हात लावणेला टच म्हणतात डोंट डोंट टच डोंट टच हात लावू नको मला मी डोंट टच मी त्याला हात लावू नकोस त्याला हात लावू नकोस बघा तुमचं कन्फ्युजन होतंय दोन्ही वाक्य सेम आहेत पण इथं मी लिहिलेले आहे व्यक्तीला आहे वस्तूला इथं हात लावू नकोस डोंट टच डोंट टच इथं व्यक्तीला असेल तर हिम लिहायचं त्याला ला हिम डोंट टच हिम एच आय एम हिम म्हणजे त्याला त्याला हात लावू नको वस्तूला आहे डोंट टच डोंट टच टी ओ यू सी एच डोंट टच म्हणजे हात लावू नको डोंट टच इट आय टी इट इट केव्हा वापरतात लहान मुलाला लहान बाळासाठी निर्जी वस्तूसाठी आय टी इट करता वापरतात बोलणं बंद कर हसणं बंद कर रडणं बंद कर तिथे सोपे बघा बंद करायला स्टॉप टी पी स्टॉप टी एल के टॉक म्हणजे बोलणे टी एल के आय एन जी टॉकिंग म्हणजे बोलणं बंद कर स्टॉप टॉकिंग आता बोलत आहेस तू बंद कर स्टॉप टॉकिंग टौक हसणं बंद कर स्टॉप एस टी ओपी स्टॉप हसण्याला एल ए यू जी एच आय एन जी <laughs> लाफिंग एल लाफ म्हणजे हसणे लाफिंग सध्या तू हसत आहेस बंद कर बंद कर स्टॉप स्टॉप लाफिंग रडणं बंद सी आर आय क्रायम म्हणजे रडणे क्राईम स्टॉप क्राईम स्टॉप टॉकिंग स्टॉप लाफिंग स्टॉप क्राईम तू ठरव तू त्याला सांग तू कस तू ठरवला करता कोण आहे तू आहे तू ला यू ठरवला डिसाइड डीई सी आय डीई डिसाइड म्हणजे ठरवणे यू डिसाइड तू ठरव तू त्याला सांग तू ला यू सांगला टेल टीई डब्ल्यू टेल करता क्रियापद कर यू टेल त्याला हिम एच आई एम हिम यू टेल हिम टू गवस्ट एच एच यू टी यू टी यू षटक यू डिस यू टेल हिम यू यू षटक